Yavatmal विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार बाळासाहेब मांगुळकर यांचा बाभूळगाव तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने सत्कार करण्यात आला. येथील खरेदी विक्री संघाच्या सभागृहात यासंबंधीचा कार्यक्रम दिनांक 5 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता घेण्यात आला. आमदार बाळासाहेब मांगुळकर यांचे आगमन झाल्यानंतर फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. त्याचप्रमाणे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेल्या काँग्रेस पक्षाकडून त्यांनी यवतमाळ विधानसभेची निवडणूक लढवली. यात त्यांनी आपल्या प्रतिस्पर्धकावर मोठ्या फरकाने विजय मिळवला. बाळासाहेब मांगुळकर यांच्या रूपाने यवतमाळ जिल्ह्यात काँग्रेस पक्षाला खाते उघडता आले आहे. यावेळी त्यांच्यासोबत माजी आमदार कीर्ती गांधी, नितीन मिर्झापुरे उपस्थित होते. या सत्कार कार्यक्रम प्रसंगी खरेदी विक्री संघ अध्यक्ष श्रीकांत कापसे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट सतीश ठाकरे, बाजार समिती संचालक ॲडव्होकेट गजेंद्र कडुकार, नरेंद्र कोंबे, अतुल राऊत, मुकेश देशमुख, शैलेश गुल्हाने, मोहन मते, प्रेमराज छल्लाने, अमोल कापसे, प्रदीप नांदुरकर, प्रकाशचंद छाछेड, भारत भुराने, अक्षय राऊत, नागेश ठाकरे, प्रशांत खळसे, गजानन कुंडेकर, कृष्णा ठाकरे, प्रवीण मदनकर, लाला गावंडे, मोहन भोयर, निखिल गाडगे, शाहरुख पठाण, मुन्ना पटेल, प्रमोद वाकोडे, प्रवीण सपकाळ, पांडुरंग लांडगे यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.